देशाच्या राजकारणामध्ये बिहारच्या राजकारणाच्या चर्चा कायमच असतात, पण आता लोकसभा आणि विधानसभा या चर्चांमध्ये पुन्हा एकदा बिहारच्या राजकीय चर्चांना उकळी फुटली आहे. ती म्हणजे नितीश कुमार यांच्यामुळे. एकदा नाही, दोनदा नाही, तब्बल 8 वेळेस मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेले नितीश कुमार भाजप सोडून लालू प्रसाद यादव यांच्याकडे गेले होते आणि पुन्हा एकदा पलटी मारून आता ते भाजप सोबत आलेले आहेत. 9व्यांदा रेकॉर्ड तोड त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. पुन्हा एकदा पलटी मारायचं काय कारण असेल किंवा आता ही कुठली राजकीय खेळी आहे, याची 3 मुख्य कारणं या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी सलोनी आणि तुम्ही पाहताय Y Marathi.
Nitish Kumar भाजपसोबत जातील अशी चर्चा गेला महिनाभर सुरू होती. मात्र त्यापूर्वी नितीश आणि लालूंमध्ये दुरावा का आला हे जाणून घेऊयात. लालू प्रसाद यादव यांची मुलगी रोहिणी यादव यांनी 2 ट्विट केले होते. दोन्ही ट्विटमध्ये त्यांनी नाव न घेता नितीश कुमार यांना टोला लगावला. ते समाजवादी असल्याचा दावा करतात, पण त्यांची विचारधारा वाऱ्यासारखी बदलते. नाराजी व्यक्त करून काय होणार? स्वतःच्या नियतमध्ये खोट आहे. यापूर्वी मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी कर्पुरी ठाकूर यांचे कौतुक केले होते. कर्पुरी ठाकूर यांनी कधीही त्यांचं कुटुंब वाढवलं नाही. आजकाल लोक त्यांचं कुटुंब वाढवतात असं म्हटलं होतं. आता इथे नितीश यांचं लक्ष नेमकं कुठे होतं याचा अंदाज बांधणं फारसं अवघड नाही. त्यांनी थेट कुटुंबवादातून लालूंच्या पक्षाला घेरलं, तर कर्पुरी ठाकूर यांच्या माध्यमातून त्यांची एनडीएशी जवळीकही वाढवली. नुकतंच केंद्र सरकारने बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न देण्याची घोषणा केली होती. मुख्यमंत्री नितीश कुमार यांची अनेक दिवसांपासून ही मागणी होती. यूपीए सरकारच्या काळातही त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता, पण जो आदर तेव्हा दिला गेला नाही तो लोकसभा निवडणुकीपूर्वी मोदी सरकारनं दिला. कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न देण्याची घोषणा केल्यामुळं भाजपला मागासवर्गीयांमध्ये बळ मिळण्याची शक्यता आहे. तर दुसरा फायदा म्हणजे भाजप जेडीयू पुन्हा जवळ आले. कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न देण्याची घोषणा झाल्यानंतर नितीश कुमार यांनी एक अभिनंदनाचं ट्विट केलं होतं. त्यावरून एक गोष्ट स्पष्ट झाली होती. त्यांनी नरेंद्र मोदी यांचं नाव न लिहिता आभार मानले होते. यामुळे नितीश कुमार पुन्हा पलटी मारणार का अशी चर्चा रंगली होती. अखेरीस नितीश कुमार यांनी 28 जानेवारी रोजी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. आता ते भाजपसोबत जाऊन पुन्हा मुख्यमंत्री बनले आहेत. 2020 मध्ये निवडून आलेल्या 243 सदस्यांच्या बिहार विधानसभेत आरजेडी 79 जागांसह सर्वात मोठा पक्ष आहे आणि भाजप 78 आमदारांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे.
नितीश कुमार यांचा जेडीयू 45 जागांसह तिसऱ्या क्रमांकावर आहे. नितीश यांनी 2020ची बिहार विधानसभा निवडणूक भाजपसोबत युती करून लढवली होती. युतीचे कनिष्ठ भागीदार असूनही भाजपसोबत झालेल्या निवडणूकपूर्व करारानुसार नितीश बिहारचे मुख्यमंत्री बनले. मात्र 2 वर्षात नितीश यांनी भाजपला धूळ चारली आणि सरकार स्थापन करण्यासाठी आरजेडी, काँग्रेस आणि डाव्या पक्षांसोबत हातमिळवणी केली. या युतीमध्येही नितीश हे कनिष्ठ भागीदार होते, परंतु त्यांनी मुख्यमंत्रीपद राखले. ही त्यांच्या राजकीय कारकिर्दीची एक चाल होती. नितीश यांनी बिहारचे मुख्यमंत्री राहण्यासाठी अनेकदा बाजू बदलली आहे. आता नितीश यांच्या इंडिया आघाडीतून बाहेर पडण्याच्या चर्चेवर आणखी एक कारण असू शकतं. लालू प्रसाद यादव यांचा मुलगा तेजस्वी यादव मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आहे. त्यामुळे नितीश कुमार यांना झटका बसू शकतो आणि त्यामुळंच ते भाजपसोबत गेले असल्याचं बोललं जात आहे. भाजपला बिहारमध्ये जेडीयूचा पाठिंबा मिळणं ही लोकसभा निवडणुकीत बिहारमध्ये सर्वात जास्त जागा निवडून येण्याची हमी असल्याचं आकडेवारीवरून दिसतंय. कारण मागील काही निवडणुकांच्या आकडेवारीवर नजर टाकल्यास 2015च्या बिहार विधानसभा निवडणुकीत जेडीयू, आरजेडी व काँग्रेस यांच्या महाआघाडीची लढत एनडीएशी झाली होती. तेव्हा महाआघाडीने 74% जागा जिंकल्या होत्या. त्यानंतर 2019ची लोकसभा निवडणूक जेडीयू व भाजपने एकत्र लढवली होती. त्यांच्या विरोधात आरजेडी आणि काँग्रेस हे एकत्र लढले होते. यामध्ये एनडीएनं 97%हून अधिक जागा जिंकल्या होत्या. त्यानंतर 2020च्या बिहार विधानसभा निवडणुकीत जेडीयू एनडीएमध्ये होते व त्यांची लढत आरजेडी आणि काँग्रेसशी झाली. या निवडणुकीतही एनडीएने 50%हून अधिक जागा जिंकल्या होत्या. नितीश कुमार एनडीएमध्ये गेल्यास सर्वात मोठा फटका इंडिया आघाडीला बसेल, अशी चर्चाही राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.
नितीश कुमार आता तब्बल 9व्या वेळेस मुख्यमंत्री झालेले आहेत आणि या सगळ्या अनेक कारणांमुळे नितीश कुमार यांना पलटी कुमार असं म्हणूनही ओळखलं जातं. आता देशाची लोकशाही ही फक्त देशाची जनताच वाचवू शकेल एवढं तर नक्की आहे. पण तुम्हाला काय वाटतं, नितीश कुमार पुन्हा एकदा पलटी मारून 10व्यांदा मुख्यमंत्री पदाची कुणासोबत शपथ घेतील ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Y Marathi चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.